आज आपण राष्ट्र म्हणजे काय किंवा राष्ट्राच्या निर्मितीसाठी आवश्यक घटक कोणते आहेत हे आपण आज आपण राजकीय भूगोलातील राष्ट्राच्या निर्मितीसाठी आवश्यक असणारे घटक पाहणार आहोत. नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक प्रवीण कुमार निमकांबळे. तर सर्वप्रथम आज आपण राष्ट्र म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. कोणत्याही राज्याच्या निर्मितीपूर्वी ही राष्ट्राची निर्मिती होत असते. राष्ट्राची निर्मिती ही प्रामुख्याने तेथील लोकांच्या एकात्मतेच्या भावनेतून निर्माण होते. राष्ट्रासाठी इंग्रजीमध्ये प्रामुख्याने नेशन हा शब्द वापरला जातो. हा शब्द प्रामुख्याने नेटस या लॅटिन शब्दापासून याची निर्मिती झालेली आहे. याचाच अर्थ असा आहे की जन्म किंवा वंश असा होतो. म्हणजे जे लोक जन्माने किंवा वंशाने एकत्रित असतात आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं राष्ट्राची निर्मिती होते असं मांडण्यात आलेलं आहे. तर आपण राष्ट्र म्हणजे काय किंवा राष्ट्र कशाला म्हणता येईल हे आपण विविध जे विचारवंतांनी व्याख्या मांडलेल्या आहेत किंवा शास्त्रज्ञांनी व्याख्या मांडलेल्या आहेत ते आज आपण समजावून घेणार आहोत. प्राध्यापक बार्कर असे म्हणतात की जेव्हा एखादा लोकसमुदाय स्वतःला आपण राष्ट्र आहोत असे मानतो तेव्हा खऱ्या अर्थानं राष्ट्राची निर्मिती होते असे बार्कर यांचे मत आहे. म्हणजे राष्ट्रनिर्मिती कधी होते तर एखादा समुदाय स्वतःला आपण राष्ट्र आहोत, ह्या राष्ट्रातील सर्व लोक आपण एक आहोत अशी जोपर्यंत भावना निर्माण होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं राष्ट्राची निर्मिती होऊ शकत नाही असे प्राध्यापक बार्कर यांचे मत आहे. त्यानंतर पुढील विचारवंत आहेत प्राध्यापक गार्नर. सांस्कृतिक एकात्मता असलेला सामाजिक समूह म्हणजेच खऱ्या अर्थानं राष्ट्र होय. म्हणजे राष्ट्राची निर्मिती कधी होऊ शकते तर समान सांस्कृतिक गुणवैशिष्ट्याने ज्यावेळी लोक एकत्र येतील, त्यांच्यातील आचार विचार, त्यांची परंपरा हे ज्यावेळी एकत्र असतील त्यातून खऱ्या अर्थाने एकात्मतेची भावना निर्माण होऊन राष्ट्राची निर्मिती होते असं प्राध्यापक गार्नर यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर हॅसर, समान वंश व भाषा यामुळे नाही तर लोकांच्या एकत्रित सहजीवनातूनच ऐक्याची भावना निर्माण होते आणि यातूनच खऱ्या अर्थानं राष्ट्राची निर्मिती होते. म्हणजे राष्ट्र निर्माण व्हायचं असेल तर समान वंश असायलाच पाहिजे असं काय नाही, समान भाषा असायलाच पाहिजे असं काही नाही, तर त्या लोकांच्या मध्ये सहजीवनामध्ये एक एकत्रितपणा असला पाहिजे, त्याच्यामध्ये ऐक्याची भावना निर्माण झाली पाहिजे आणि त्यातून खऱ्या अर्थानं राष्ट्राची भावना निर्माण होऊन राष्ट्राची निर्मिती होऊ शकते. म्हणजे जो समाज, जो लोकसमुदाय ऐक्य निर्माण करतो आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं राष्ट्राची निर्मिती होते हे असं आपल्याला मानता येईल.
तर राष्ट्रनिर्मितीसाठी आवश्यक घटक कोणते आहेत? तर पहिला घटक आपल्याला सांगता येईल भाषा, त्यानंतर वंश, धर्म, संस्कृती, समान राजकीय आकांक्षा व समान हितसंबंध आणि त्यानंतर सहावा घटक भौगोलिक एकता हा राष्ट्रनिर्मितीसाठी हे महत्त्वाचे घटक आहेत. सर्वप्रथम आपण भाषा हा घटक पाहूया. भाषा हा सर्वांना एकत्र आणणारा महत्त्वाचा घटक आहे. समान भाषा बोलणारे लोक काय करतात, एकत्र येत असतात आणि त्याच्यामध्ये ऐक्याची भावना निर्माण होते आणि यातून खऱ्या अर्थानं राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण होऊन राष्ट्राची निर्मिती होते. त्यामुळे भाषा हा देवाणघेवाण, आदानप्रदान, विचारांची किंवा भावनांची देवाणघेवाण करणारा हा घटक असल्यामुळे याच्यातून खऱ्या अर्थानं ऐक्य निर्माण होतं आणि याच्यातूनच खऱ्या अर्थानं राष्ट्राची निर्मिती असे होते. स्वित्झर्लंड, जर्मन, फ्रेंच, इटली यासारख्या राष्ट्रांचा विचार केला तर या राष्ट्रांमध्ये तीन भाषा बोलल्या जातात आणि याच्यातून त्यांच्यामध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण होऊन राष्ट्राची निर्मिती झालेली आहे. परंतु जगामध्ये जर विचार केला तर असंख्य असे राष्ट्र आहेत की त्याचे त्यामध्ये दोन किंवा दोनपेक्षा अधिक भाषा बोलणारी राष्ट्र आहेत. परंतु जेव्हा मगाशी आपण यापूर्वी पाहिल्याप्रमाणेच की जोपर्यंत लोकांच्या मध्ये ऐक्याची भावना निर्माण होणार नाही तोपर्यंत राष्ट्राची निर्मिती होऊ शकत नाही. मग असे असंख्य देश आहेत की राष्ट्र आहेत की ज्यांच्यामध्ये अनेक भाषा बोलल्या जातात, परंतु त्या ते त्या ठिकाणी त्या राष्ट्राची निर्मिती झालेली आहे. उदाहरणार्थ पाप पापुआ न्यू गिनिया यामध्ये आठशे चाळीस भाषा बोलल्या जातात. इंडोनेशियामध्ये सातशे सत्तर आहेत, नायजेरियामध्ये पाचशे तीस भाषा बोलल्या जातात, भारतामध्ये चारशे त्रेपन्नपेक्षा जास्त भाषा बोलल्या जातात. चीन आहे, त्यानंतर मेक्सिको आहे, कॅमेरॉन आहे, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि ब्राझील यासारखी राष्ट्र आपल्याला पाहायला मिळतात की तिथं असंख्य भाषा बोलली जातात, परंतु तिथल्या राष्ट्रातील लोकांच्या मध्ये एक राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण होऊन आपण सर्व एक आहोत या भावनेतून लोक एकत्र येऊन राष्ट्राची निर्मिती झालेली आहे. म्हणजे राष्ट्राच्या निर्मितीसाठी भाषा हा अत्यंत महत्त्वाचा घटक आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढे जाऊया आपण वंश. मानवजातीच्या समूहास मानवी वंश असे म्हणतात. प्रामुख्याने वंश आणि वर्ण ही समान गुणवैशिष्ट्ये दर्शवणारा घटक आहे. हा प्रामुख्याने जगामध्ये जर विचार केला तर जगामध्ये एकूण तीन वंश पाहायला मिळतात. निग्रॉइड असेल, कॉकेसाइड असेल आणि मंगोलाइड हे तीन समुदाय गुणवैशिष्ट्य असणारे समान गुणवैशिष्ट्ये म्हणजे त्यांची उंची, त्यांच्या चेहऱ्यांची ठेवण असेल, केसांची रचना असेल, डोळ्यांची रचना असेल, आकार असेल, डोळ्यांचा रंग असेल, यासारख्या समान गुणवैशिष्ट्यानं हे तीन वंश आपल्याला जगामध्ये पाहायला मिळतात. परंतु आज दळणवळण किंवा तंत्रज्ञानाचा जर विचार केला तर स्थलांतरित लोकांच्यामुळे मिश्र वंश या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. त्यामुळे वंश हा घटक थोडासा कुठेतरी मागं पडलेला आहे आणि यातून खऱ्या अर्थानं वंश हा घटक समान गुणवैशिष्ट्याच्या आधारावर राष्ट्रांची निर्मिती होते. त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला सांगता येईल ते म्हणजे मंगोल मंगोलाइड. प्रामुख्याने मंगोलिया हा देश रशियाच्या दक्षिणेला आणि चीनच्या उत्तरेला असणारा हा मंगोलाइड मंगोलिया देश हा प्रामुख्याने मंगोलाइड वंश वंशाच्या लोकांचाच हा देश आहे. म्हणजे समान गुणवैशिष्ट्याच्या आधारावर या ठिकाणी मंगोल मंगोलिया या राष्ट्राची निर्मिती झालेली आहे हे आपल्याला सांगता येईल. त्यानंतर धर्म.
धर्म म्हणजे काय, तर जीवन जगण्याची पद्धत म्हणजे धर्म. या जगामध्ये जर विचार केला तर प्रमुख चार धर्म आपल्याला पाहायला मिळतात. एक ख्रिश्चन, दुसरा म्हणजे बुद्धिझम, त्यानंतर इस्लाम आणि हिंदू धर्म. हे जगात चार प्रमुख सर्वाधिक लोकसंख्या असणारे हे धर्म आहेत. इतरही ते धर्म आहेत आपल्याला, शीख धर्म असेल, त्यानंतर लिंगायत धर्म असेल, ख्रिश्चन, त्यानंतर जैन धर्म असेल, यासारखे बहुसंख्य धर्म पाहायला मिळतात. आणि या धर्माच्या आधारावर खऱ्या अर्थानं राष्ट्रांची निर्मिती होते हे आपल्याला सांगता येईल. कारण की त्या धर्माच्या आधारावर समान धर्म असणाऱ्या लोकांच्या मध्ये एकात्मतेची भावना, आत्मीयतेची भावना निर्माण होते आणि यातून खऱ्या अर्थानं राष्ट्रांची निर्मिती होते हे आपल्याला पाहायला मिळते. प्रामुख्याने ख्रिश्चन धर्माचे युरोपियन राष्ट्र आपण पाहायला गेली, उत्तर अमेरिका असेल, कॅनडासारखी राष्ट्र असतील, तर ते ख्रिश्चन धर्माची राष्ट्रांची निर्मिती झालेली आहे. बुद्धिझम बुद्धिस्ट राष्ट्र कुठले असतील तर प्रामुख्याने म्यानमार आहे, थायलंड आहे, मलेशिया आहे, यासारखी राष्ट्र ही प्रामुख्याने आपल्याला बुद्धिस्ट धर्माचे आपल्याला पाहायला मिळतात. इस्लामिक धर्म पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, कझाकिस्तान असेल, तजाकिस्तान असेल, त्याचबरोबर अफगाणिस्तान असेल, ही प्रामुख्याने मुस्लिम राष्ट्र आपल्याला धर्माच्या आधारावर निर्मिती झालेली असेल. त्यानंतर हिंदू धर्माचं राष्ट्र कुठलं असेल तर प्रामुख्याने नेपाळ हे हिंदू धर्माचं एक प्रमुख राष्ट्र आपल्याला पाहायला मिळतं. असे जरी असलं तर काही राष्ट्र प्रामुख्याने ही धर्माच्या आधारावर न निर्माण होतात, तेथील लोकांच्या एकात्मतेच्या भावनेतून देखील निर्माण झालेले आहे. उदाहरणार्थ द्यायचं झाले तर भारत भारत हे एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. भारतामध्ये प्रामुख्याने इस्लाम धर्माचे, ख्रिश्चन धर्माचे, बुद्धिस्ट धर्माचे, शीख धर्माचे, जैन धर्माचे अशा असंख्य धर्माचे लोक भारतामध्ये गुणागोविंदाने राहतात, कारण की त्यांच्यामध्ये एकात्मतेची भावना आहे. जरी धर्म हा घटक महत्त्वाचा असला तरी भारत हे त्याला अपवाद आहे हे आपल्याला त्याच्यामध्ये सांगता येईल. त्यानंतर संस्कृती हा घटक, संस्कृती म्हणजे काय तर लोकांच्या जडणघडणीमधील परंपरा असतील, रूढी असतील आणि त्या रूढी परंपराच्या आधारावर काय करत असतात लोक एकत्रित असतात, ज्यांचा इतिहास समान आहे अशी लोकांच्या मध्ये भावना काय होते, ऐक्याची निर्माण होते आणि यातून खऱ्या अर्थानं राष्ट्राची निर्मिती होते. म्हणजे ज्यांच्या रूढी परंपरा सण उत्सव हे समान असतात तिथं प्रामुख्याने त्या लोकांच्या मध्ये ऐक्याची एकात्मतेची भावना निर्माण होते आणि त्यातून खऱ्या अर्थानं राष्ट्राची निर्मिती होते. त्यामुळे संस्कृती हा घटक राष्ट्रनिर्मितीसाठी महत्त्वाचा आहे. त्यानंतर पाचवा घटक आपल्याला सांगता येईल समान राजकीय आकांक्षा व समान हितसंबंध. विविध धर्माचे, विविध भाषा बोलणारे, विविध पंथाचे लोक, संस विविध संस्कृती असणारे लोक जरी लोकांच्या मध्ये जर राजकीय आकांक्षा एक असेल आणि एक ह्या राजकीय आकांक्षेच्या एकात्मतेतून लोक एकत्र आले असतील आणि त्या खऱ्या अर्थानं तिथं राष्ट्राची निर्मिती होते. उदाहरणार्थ भारताचं सांगता येईल, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी भारत नव्हता. भारत हा विविध संस्थानिकांमध्ये विभागलेला होता, तरी देखील त्या सर्व संस्थानिकांच्या मध्ये समान राजकीय आकांक्षा निर्माण झाली आणि राजकीय आकांक्षातून राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण झाली आणि स्वातंत्र्य लढ्याच्या वेळी सर्व विविध जाती, धर्माचे, पंथाचे, वंशाचे, विविध भाषा बोलणारे लोक, विविध भाषा बोलणारे लोक एकत्र येऊन खऱ्या अर्थानं भारताला स्वातंत्र्य मिळून भारताची निर्मिती केली. म्हणजे राष्ट्र निर्माण होण्यासाठी समान राजकीय आकांक्षा आणि समान हितसंबंध असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर भौगोलिक एकता. कोणताही राष्ट्र निर्माण करायचं असेल तर खऱ्या अर्थानं भूप्रदेशाची आवश्यकता असते. आपण ज्या ठिकाणी वास्तव्य करतो त्या भूमीविषयी, त्या मातृभूमीविषयी प्रत्येकाला आदर आणि आत्मीयता असते आणि त्यामुळं त्यातून खऱ्या अर्थानं ऐक्याची भावना निर्माण होऊन राष्ट्रीयत्व हे दृढ होत जातं, जगाच्या निर्ण दृढ होतं, मग त्यातून खऱ्या अर्थानं राष्ट्राची निर्मिती होते. परंतु याला अपवाद जो लोक आहेत, जो लोकांच्या मध्ये राष्ट्रीय भावना इतकी प्रगल्भ होती की ते जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असले तरी इस्रायल राष्ट्राची त्याला काय होतं, नागरिकत्व प्राप्त होतं आणि त्यांचे प्रामुख्याने त्यांची म्हणजे भूप्रदेश जरी नसला तरी त्यांची राष्ट्रीयत्वाची भावना इस्रायल लोकांच्या मध्ये काय होते, निर्माण होते. त्यामुळे ते जो लोक ह्या भूप्रदेशाला काय आहेत, अपवाद आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.